नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Majhi Naukri Adda या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्हाला सरकारी नोकरीची संधी हवी हवी आहेत का? तर भारतीय तटरक्षक दलात भरती सुरू झाली आहे, पण या भरतीसाठी काही विशेष अटी आणि परीक्षा प्रक्रियेत मोठा बदल करण्यात आला आहे. जर तुम्ही ही संधी गमावली तर पुढच्या नोटिफिकेशनपर्यंत तुम्हाला वाट पाहावी लागेल. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अर्जाची पूर्ण प्रक्रिया समजून घ्या. तर भारतीय तटरक्षक जी भरती निघाली आहे त्याबद्दल आपण जाणून घेऊ. जी भरती विभाग आहे, भारतीय तटरक्षक दल म्हणून डिपार्टमेंट आहे, त्यामध्ये ही भरती भरती निघाली आहे. पदाचे नाव स्वीपर म्हणजे सफाईवाला आहे आणि यासाठी जे एज्युके एज्युकेशन क्वालिफिकेशन म्हणजे जे पात्रता आहे या भरतीसाठी दहावी किंवा I T I उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. आणि एज लिमिट म्हणजेच वयोमर्यादा जी स्वीपरसाठी आहे अठरा ते पंचवीस वर्षासाठी मध्ये जर आपण असाल तर ही आपण भरती नक्की द्यावी. आणि यासाठी जे एकूण दो टोटल जागा आहेत नऊसाठी नऊ वॅकन्सी आहेत. आणि नोकरीचे ठिकाण आहे संपूर्ण भारत, म्हणजे संपूर्ण भारतामधले कोणताही विद्यार्थी या फॉर्मसाठी ऑनलाईन फॉर्म भरू शकतो. आणि निवड प्रक्रिया म्हणजेच या तीन प्रकारे आपली याच्यामध्ये निवड प्रक्रिया आपली होणार आहे. तर सर्वप्रथम लेखी परीक्षा असेल, त्यानंतर शारीरिक चाचणी असेल आणि त्यानंतर वैद्यकीय तपासणी असेल. यात अशाच प्रकारे तीन चाचण्याद्वारे आपल्याला सिलेक्शन होईल. आणि यासाठी मंथली जी आपली सॅलरी, मासिक वेतन जे मिळणार आहे स्वीपर आणि सफाईवाला या पोस्टसाठी एकूण एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर असणार आहे. हे बेसिक वेतन आहे. आणि अर्ज प्रक्रियाची जी शेवटची तारीख आपल्याला पुढच्या सेक्शनमध्ये मी सांगतो. म्हणजेच अर्ज ऑफलाईन स्वरूपात पाठवायचा आहे आणि अर्ज पाठवण्याचा अंतिम दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस आहे. तर शेवटची तारीख एक एप्रिल दोन हजार पंचवीसच्या अगोदर आपल्याला फॉर्म भरायचा आहे. जर लेट झालं तर आपण हा फॉर्म जर पोहोचला नाही तर मग आपलं सिलेक्शन होणार नाही मित्रांनो. आणि अर्जाचा पत्ता आहे अध्यक्ष ई एफ भरती मंडळ, तटरक्षक दल, जिल्हा मुख्यालय क्रमांक दोन, वरळी सी फेस, वरळी, मुंबई चार शून्य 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 तीन शून्य. आणि मित्रांनो, जर तुम्ही ह्या भरतीसाठी पात्र असाल तर मी वरती सांगितल्याप्रमाणे जर तुमचं क्वालिफिकेशन असेल तर त्वरित अर्ज करा आणि सरकारी नोकरीची संधी मिळवा.
हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि नवीन सरकारी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू मित्रा नवीन अपडेटसह. धन्यवाद.